पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कर्नाटकच्या दौऱ्यावर. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेससह 3 गाड्यांना दाखवणार हिरवा झेंडा. विविध विकास कामांचंही करणार भूमिपूजन. अमेरिका आणि रशियाच्या अध्यक्षांच्या नियोजित बैठकीचं भारताकडून स्वागत. जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी कायम सहकार्य करण्याचा भारताचा पुनरुच्चार. देशाच्या संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरतेसह निर्यातीतही मोठी वाढ. येत्या 2-3 वर्षात निर्यात दुप्पट होईल. डीआरडीओचे सचिव डॉक्टर समीर कामत. निवडणूक व्यवस्था पारदर्शक करण्याच्या मोहिमेअंतर्गत भारत निवडणूक आयोगाकडून नोंदणीकृत मात्र मान्यता नसलेल्या 334 राजकीय पक्षांची नोंदणी रद्द. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेबद्दल केलेल्या आरोपांप्रकरणी निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र सादर करावं अथवा जनतेची दिशाभूल केल्याबद्दल माफी मागावी, निवडणूक आयोगाचा राहुल गांधी यांना इशारा. आणि 20 वर्षांखालील महिलांच्या आशियाई रग्बी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाची उपांत्य फेरीत धडक. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी.